जिल्हा परिषदेच्या आरळे बीटमध्ये विद्यार्थ्यांची मोठी पटसंख्या असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवथर ही शाळा आहे. या शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासूनच विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान दिलं जातं. या शाळेचा शिक्षक स्टाफ हुशार आणि संयमी आहे. मुलांना शिकवण्याची पद्धत अतिशय चांगल्या पद्धतीची असल्यामुळे दरवर्षीच प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्याची संख्या ही मोठ्या प्रमाणात असते. मुलांना शालेय ज्ञानाबरोबर बाह्य ज्ञानाचाही अभ्यास मुलांकडून शिक्षक करून घेत असतात, असे प्रतिपादन सरपंच प्रिया साबळे यांनी केलं आहे. त्यावेळी सरपंच प्रिया साबळे, माजी सरपंच हेमलता साबळे, मुख्याध्यापिका सुवर्णा शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साबळे, उपसरपंच दत्तात्रय साबळे, शिक्षिका रुपाली शिंदे, स्वाती रसाळ, सुनीता निकम, वैशाली शिंदे तसेच अंगणवाडी सेविका शबनम मुलानी, नीता पवार, संगीता देटे, रुपाली कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आमच्या शाळेचा पट वाढवण्याचे काम आमच्या शिक्षक स्टाफकडून होत आहे, परंतु ग्रामपंचायतीचे पदाधिकारी यांचं शाळेवर चांगल्या पद्धतीचं लक्ष असल्यामुळे तसेच ज्या ज्या अडचणी किंवा ज्या ठिकाणी आवश्यक गोष्टी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी देत असतात, त्यामुळेच पटसंख्या वाढवण्याचे काम आणि शाळेचे नाव उज्ज्वल करण्याचे काम शाळा व्यवस्थापन समितीकडून होत असतं, असं मुख्याध्यापिका सुवर्णा शिंदे या म्हणाल्या आहेत. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.